तर बऱ्याच वेळी आपल्याला लोक आले, आपल्याकडे शेतकरी आले किंवा पेशंट आले, तर आपल्याला म्हणतात की सर आम्ही ही औषध वापरली आहेत, एवढं सगळा उपाय केलेला आहे, घरगुती उपाय केले आहेत, आपण जे घरगुती उपाय सांगतो ते असतील, होमिओपॅथिक असतील किंवा डॉक्टरांकडे ट्रीटमेंट केल्या, पण आमचं जनावर गाभच राहत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण आज बघूयात की गाभण तक्रारीची जनावरांतली कारणं काय आहेत. ही कारणं जर आपल्याला कळाली तर आपल्याला पण प्रॉपर शेतकऱ्यांना सांगता येते आणि आपल्यालाच माहीत नसतील तर आपण काय सांगणार नाही. तर सगळ्यात पहिलं कारण आहे गाभ न राहण्याचं जनावरातलं हार्मोन इम्बॅलन्स. म्हणजे जे गाभण राहण्यासाठी जे हार्मोन असतात FSH, LH, progesterone, oestrogen, हे चार हार्मोन आहेत. हे हार्मोन कमी जास्त असले तर जनावर गाभाला येत नाही, म्हणजे माजाला येत नाही किंवा गाभ न राहण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे. तर दुसरं कारण काय आहे तर न्यूट्रिशनल डिफिशियन्सी. न्यूट्रिशनल म्हणजे आहारातून त्याचे जे घटक लागणार आहेत, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, आपण त्याला थोडक्यात मिनरल मिक्सचर असं नाव दिलेलं आहे. हे न्यूट्रिशनल डिफिशियन्सी जनावरातलं दुसरं कारण आहे. तिसरं कारण काय याच्यामधलं? तिसरं म्हणजे मॅनेजमेंटल. मॅनेजमेंटल म्हणजे काय? व्यवस्थापनामधल्या त्रुटी आहेत ह्या. व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय? मग व्यवस्थापन म्हणजे त्याला चारा दोनच टाइम घालायला पाहिजे, आपण जर चार टाइम टाकायला लागलो, लिव्हर टॉनिक प्रॉपर वापरलेलं नाही, जंताचं औषध आम्हाला माहीतच नाही, हे जे चुका आहेत म्हणजे व्यवस्थापनामुळं, आपल्या अज्ञानामुळं, त्याला आपण मॅनेजमेंटल असं म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर चौथं कुठलं आहे? इन्फेक्शन. मग इन्फेक्शन कुठं? त्याच्या पूर्ण रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये, म्हणजे त्याच्या त्या पिशवीला काही इन्फेक्शन आहे, पिशवीच्या आतमध्ये काही इन्फेक्शन आहे, सर्विक्सला तोंडाला काही इन्फेक्शन आहे किंवा व्हजायनाला इन्फेक्शन आहे, तर हे इन्फेक्शन असल्यामुळं पण जनावर माजाला येत नाही किंवा गाभ राहत नाही. ठीक आहे. त्यानंतर पाचवं कारण काय आहे तर मागच्या वेताला जर त्याचा वार अडकली असली, त्याला आपण रिटेन्शन ऑफ प्लासेंटा म्हणून, तर त्याच्यामुळं पण जनावर गाभ राहण्याचा प्रॉब्लेम येतोय. किंवा मागच्या वेताला जर त्याला प्रोलॅप्स आला असेल, म्हणजे अंग बाहेर जर आला असेल मागच्या वेताचं, ह्या वेताचं काय सांगायला चालतच नाही, तर त्याच्यामुळे सुद्धा जनावर गाभ राहण्याचं प्रमाण प्रॉब्लेम येत असतोय. त्यानंतर आणि काय तर जनावराची सर्व्हिस जर बेंड असेल, म्हणजे डॉक्टर गन पास करताना ती गन पास होणार नाही, का? कारण तिथं सर्व्हिस तिची वाकडी असते, त्यामुळं हे किंकड सर्व्हिस असलं तरी पण जनावर गाभ राहू शकत नाही. त्यानंतर अंडर डेव्हलप्ड युट्रस, म्हणजे पिशवीची साईज बारकी आहे, गाभ राहील का? राहणारच नाही. त्यानंतर आणि काय, त्याचं ओव्ह्युलेशन जे आहे ते जे प्रॉपर टाईमला व्हायला पाहिजे ते जर झालं नसलं, म्हणजे हार्मोनमुळे झालं असेल, तरीसुद्धा जनावर गाभ राहणार नाही आहे. त्यानंतर चुकी AIमध्ये काही प्रॉब्लेम असेल, AI करताना काही तर डॉक्टरकडनं मिस्टेक झाले असतील किंवा काय असतील, तर ह्याच्यामुळे पण सध्या म्हणजे जनावर गाभ राहायचा प्रॉब्लेम होऊ शकतो. किंवा ओव्ह्युलेशन होणार आहे त्याच्या आधीच जर आपण केलं AI किंवा नंतर केलं तरीसुद्धा त्याचा फारसा यूज होणार नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर कंजनायटल म्हणजे जन्मतः त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे तरीसुद्धा हे असं जनावर म्हणजे गाभ राहायचा प्रॉब्लेम होऊ शकतो. बरोबर आहे. आणि कुठलं कारण राहिलं जगताप?
युट्रसचा pH proper पाहिजे. तर हे युट्रसचा pH जर चेंज असला तरी सुद्धा जनावर गाभ राहणार नाही आहे. हां हां आणि त्यानंतर अनइस्ट्रस. अनइस्ट्रस म्हणजे जनावर माजालाच येत नाही तरी सुद्धा गाभ राहणार नाही आहे. किंवा सायलंट इस्ट्रस म्हणजे काय? सायलंट म्हणजे आपण मोबाईल सायलंट ठेवतोय म्हणजे काय, रिंग तर होत असते खरं वाजत नाही. तसं जनावराला माज येतोय पण कळत नाही, मराठीत आपण त्याला मुक्का माज म्हणतोय. अशी ही जवळपास 15 कारणं आहेत जनावर गाभ न राहण्याची. ठीक आहे. मग डॉक्टर ह्यातले आपण ह्यातले एक एक प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करायला पाहिजे. जनावराला त्याला बाबा शेतकऱ्याला सांगायला पाहिजे की न्यूट्रिशनल प्रॉब्लेम नीट करून घे, जंताचं औषध तुम्ही घातले काय, लिव्हर टॉनिक घातलेलं आहे काय, किंवा हे जर इन्फेक्शन असलं तर तुम्ही हे केलं आहे काय, काय म्हणायचं, अँटीबायोटिक वगैरे दिले काय, किंवा आपण घरगुती आयुर्वेदिक पण सांगतो आपण मुळा घाला, त्याच्याने हे इन्फेक्शन कमी होणार आहे, पिशवीची वाढ कमी आहे काय, तर त्यासाठी आपण उपयोग काय काय सांगायचे, शेवग्याचा पाला असेल, कढीपत्ताचा हे असेल, ठीक आहे, किंवा अनिस्ट्रस आहे तर काय काय सांगायला पाहिजेत, घरगुती उपाय आपले सांगायला पाहिजेत, किंवा एक एक प्रॉब्लेम असं आपण सॉल्व्ह केला पाहिजेत. आणि ह्या 15च्या 15 प्रॉब्लेमवर आपलं जे इनफर्टिलिटी नावाचं औषध आहे हे काम करत आहे आणि म्हणून हे सगळं हे आहे. पण 100 पैकी 100 जनावर गाभ राहतील काय? 100% राहणार नाहीत. बाकीच्या औषधापेक्षा आपले रिझल्ट जास्त आहेत 80%, कारण प्रॉब्लेम जास्त आहेत नाही तर. मग आपण पहिल्यांदा जे औषध देणार हे कॉमन टू ऑल ह्या 15 प्रॉब्लेमवर दिलेलं आहे आणि ह्यातनं पण जे जनावर गाभ राहणार नाही 100 पैकी राहिलेली 20, ते आपण मग प्रॉब्लेम ते ऐकायचं पेशंटकडनं, त्याच्या डॉक्टरला विचारायचं आणि मग औषध द्यायचे. त्यामुळं प्रत्येक पेशंटला रिझल्ट येतोय का आपला? अजिबात नाही, खरं 10 पैकी 8 मात्र नक्की येतोय. आणि जर तुम्ही प्रॉब्लेम ह्यातले कुठलाही जर शोधून काढला तर मात्र आपले रिझल्ट 100% वाढणार आहे. त्यामुळे तुमचं काम आहे की ह्यातलं कुठलं प्रॉब्लेम आहे ते हुडकून काढणं, जेणेकरून त्याला आपण घरगुती सांगू किंवा त्याच्या डॉक्टरला सांगता येईल आपल्याला, बाबा हे हे इंजेक्शन करा, टोन नाही तर व्हिटॅमिन 83 द्या, टोनोपॉस्पन द्या, काय ते आपल्याला, किंवा आपलं प्रत्येक वेळी जरूर नाही आपल्याकडनं औषध न्यायला पाहिजे, आपल्याला घरगुती सांगता यायला पाहिजेत काहीतरी माहिती त्याला, किंवा त्याच्या डॉक्टरकडून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतोय आणि कशानंच झालं नाही तर आपलं औषध आहे. ठीक आहे. त्यामुळे हे प्रॉब्लेम आजच्याच सगळ्यांना पाठवायला पाहिजे. ठीक आहे, ओके.